मित्रमैत्रिणींनो नमस्कार. Kunal kamraला खरोखर मानावं लागेल. आज तो म्हणाला की मी माफी मागणार नाही, मी काही चुकीचं केलेलंच नाहीये, तर मी माफी कशी मागू? आता ज्या लोकांची सत्ता आहे त्यांच्या विरोधामध्ये इतकं तो धडधाकटपणे बोलला, गाणं म्हटलं, कविता रचल्या, त्यांच्यावर कॉमेडी केली, इतकं सगळं होऊन सत्ताधाऱ्यांनी त्यात तो ज्या ठिकाणी हे सगळं घेत होता त्या हॉटेलमधला बँक्वेट हॉल जो होता खालचा, तो सगळा फोडला, लाइटिंग आणि तिथला सगळा सेटअप जो आहे तो सत्तेमधल्या या लोकांनी फोडला, गुंडांनीच फोडला. इतकं सगळं होऊन पण मी माफी मागणार नाही हे म्हणायला खरोखर खूप मोठं धाडस लागते. जेव्हा Kunal kamraचं स्टेटमेंट आलं की मी माफी मागणार नाही, मला खरोखर भगतसिंगच आठवले. परवाच्या दिवशी पण मी तुम्हाला सांगितलं की भगतसिंग फाशीला जाणार होते आणि भगतसिंग यांच्या वडिलांना असं वाटत होतं की आपल्या मुलाचा जीव वाचावा, जे की कुण्याही वडिलाला स्वाभाविकपणे वाटू शकतं. भगतसिंगचे वडील म्हणतात की म्हणजे ते माफीनाम्याचं पत्र लिहितात एका ब्रिटिश अधिकाऱ्याला. भगतसिंगांना बिलकुल आवडत नाही माफी मागितलेली. का? कारण भगतसिंगांना असं वाटतं की माफी कधी मागितली जाते जर आपण काही चूक केली, म्हणजे मी चुकून तुम्हाला त्रास दिला असेल तर मी माफी मागून मी असं नाही, माझ्या इंटेन्शन नव्हतं, तेव्हा व्यक्ती माफी मागतो. भगतसिंग म्हणत होते की नाही, माझं इंटेन्शनच आहे की ही ब्रिटिश सत्ता आम्हाला नको आहे, इथून भारतातून यांनी निघून जावं, भारताचं हे शोषण करताय. म्हणून भगतसिंगांना वाटत होतं की मी माफी नाही मागणार. आणि जेव्हा वडिलांनी माफीनाम्याचे पत्र लिहिले म्हटल्यावर भगतसिंग संतापतात आपल्या वडिलांवर आणि ते म्हणतात की तुम्ही माझ्या पाठीत खंजीर खुपसलाय, बिलकुल कुठेही दाद मागू नका. ते म्हणतात की गुलामांना माफी मागायचा काहीही अधिकार नसतो, कुठलाही चॉईस नसतो आणि क्रांतीच्या वाटेवर क्रांतिकारकांना मरावंच लागतं, असं भगतसिंग आपल्या वडिलांना सांगतात. ते म्हणतात मी फासावर गेल्यानं प्रत्येक घरात भगतसिंग जन्माला येईल आणि ब्रिटिशांना आपला देश सोडावा लागेल. कदाचित Kunal kamraला पण असंच वाटलं असेल की त्याला माहिती आहे, म्हणजे धमकीचे फोन आले, शिवसैनिकांपैकी कोणीतरी गद्दार शिवसैनिकांनी फोनही केले की तू कुठे आहे, आम्ही तुला पाहून घेऊ. त्याच्यानंतर शिंदे गटाच्या काही मूर्ख लोकांनी, मूर्खच म्हणावं लागेल त्यांना, ते मूर्ख मी का म्हणते हे मी शेवटी सांगते, काही मूर्ख लोकांनी व्हिडिओ केले, सोशल मीडियावर ते व्हिडिओ व्हायरल केले, बातमीदारांना दिले, वेगवेगळ्या न्यूजवाल्यांना दिले, हे सांगण्यासाठी की Kunal kamra तू नीट राहा आणि हमारे नाद में लगने का नाही आणि तू बघ तुला मुंबईमध्ये येऊ देणार नाही, आम्ही पाय ठेवू देणार नाही, भारतात कुठेही राहू देणार नाही. अशा प्रकारे गुंडगिरीची भाषा शिंदे सेनेतल्या नेत्यांनी लोकांनी केली. तरीही हा माणूस म्हणतो मी माफी मागणार नाही, याला मानावं लागेल.
जो व्यक्ती सत्यावर चालणारा असतो आणि त्याला असं माहिती असतं की मी जे केलं त्यात काहीही चुकीचं नाही आहे, तर त्यावेळेला खरोखर हिंमत लागते आपल्या त्या शब्दावर स्टँड घेण्यासाठी. आणि म्हणून तो म्हणतो की मी माफी मागणार नाही. आता हे शिंदे सेनेतले काही मूर्ख लोक असं म्हणतायत की आमच्या बुजुर्गांचा अपमान झालेला आहे आणि आम्हाला कसं काय चांगलं वाटेल, कोणाच्याही आदरणीय व्यक्तीचा जर अपमान झाला तर कुणालाही वाईट वाटेल. इतकं जनरल करत आहात तुम्ही. कुणाच्याही घरातल्या व्यक्तीच्या घरामध्ये जाऊन त्यांनी नावं ठेवलेले नाही आहेत. यांनी नावं त्याच लोकांना ठेवलेले आहेत जे तुमच्या आमच्या टॅक्सच्या पैशावर जगत आहेत. तुमच्या आमच्या टॅक्सच्या पैशावरच यांचं घर, गाडी, बंगला, यांच्या लेकरांचं शिक्षण, यांच्या नातवांचं शिक्षण होतंय. हे आपल्या पैशातनं होतंय. त्याच लोकांनी जर चुकीची कामं केली तर त्यांना चूक म्हणणं, त्यांनी गद्दारी केली एका पक्षातून दुसरीकडे, बापही पळवला, त्याला बाप पळवला आहे असं म्हणणं, याला अपमान नाही म्हणत. असं करणाऱ्यांचा काय सत्कार करायचा असतो का? असं करणाऱ्यांना त्यांची जागा दाखवायची असते आणि ती दाखवली वेळोवेळी तरच देश पुढे जाईल. नाही तर अशा लोकांना जर असं करूच दिलं तर या देशामध्ये बरबादी यायला फार वेळ लागणार नाही. त्यामुळे Kunal kamraने जे केलं ते एकदम बरोबर केलेलं आहे. आणि खरं तर Kunal kamraच्या त्या ह्याच्यावर जी मारामारी तोडफोड सगळं केलं ना, रवीश कुमारांनी आज खूप छान एपिसोड केला. ते म्हणतात की मोदीजींनी बहुधा इथल्या तरुणांना बेरोजगार ह्याच्यासाठीच ठेवलेलं आहे की असे कामं करायला ते लागतील, असे काहीतरी टास्क देता येईल आणि मग ते टास्क पूर्ण करतील, कारण की बाकीच्या नोकऱ्या द्यायला तर यांच्याकडे वेळ नाही आहे किंवा तेवढी इच्छा पण नाही आहे. त्याच्यामुळे लोकांना एवढं बेरोजगार ठेवलेलं आहे. जनतेचा असा पैसा लुटायचा, सरळ नोकऱ्या नाही द्यायच्या, पक्षातून नोकऱ्या द्यायच्या, पक्षातून पैसे त्यांना पुरवायचे आणि त्यांना काहीतरी पॅकेज देऊन तोडफोड करायला पाठवायचं. मला एक सांगा, तोडफोड कशी काय होऊ शकते? सत्तेतले लोक, सत्तेतले गुंड तोडफोड कशी करू शकतात? एका लोकशाही देशामध्ये असं होणं ही किती भयंकर आहे. याला आणि म्हणूनच सगळ्या रँकिंगमध्ये भारत मागे जातोय. पासपोर्टचा रँकिंग कमी होतोय, कारण की विदेशी लोकांना असं वाटतं की ह्या देशामध्ये काहीच सुरक्षित नाहीये, कुणावर काहीही होऊ शकतं. वेगवेगळ्या प्रकारचे सगळ्या रँकिंगमध्ये भारत मागे जातोय आणि ह्यांना त्याचं काहीच नाहीये. हे असं मला नाही वाटत की अशा प्रकारे याच्या आधी होत असेल. याच्या आधी मी असं कधीही पाहिलेलं नाहीये. उलट जर कार्टून काढलं नाही तर नेहरूंनी एकदा एका कार्टूनिस्टला फोन केला होता म्हणे की अरे काय झालं, मागच्या 4-5 महिन्यात तुम्ही माझ्यावर एकही कार्टून नाही केलं. त्यामुळे कार्टूनिस्टला फोन करणारे इथले नेते आहेत, त्यांना माहिती होतं की हे कार्टून काढणारे लोक कार्टून करतात म्हणून आम्हाला कळतं की आमचं काय चुकीचं आहे आणि मी काय बरोबर करायला पाहिजे. अशा प्रकारे जर का अपमान केला म्हणून जर का फोडफोड तोडफोड करायची असती ना, तर हे जे आहेत ना बाळासाहेब ठाकरे यांनी इतके व्यंग केलेले आहेत. नेहरू असेल, इंदिरा गांधी असेल, तेव्हाचे सगळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील किंवा एकंदर इतके व्यंग केलेले आहेत ह्यांनी, बाळासाहेब ठाकरे यांनी. तेव्हाचे जर का ह्या पक्षातले समजा ते ज्यांच्यावर टीका करत होते, काँग्रेसमधले गुंड जर असे असते ना, तर आज त्यांचं घरच राहिलं नसतं. किंवा मग कदाचित बाळासाहेब ठाकरे आज असते आणि बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसैनिकांना असंच काहीतरी गद्दार म्हटलं असतं, त्यांच्यावर कार्टून काढलं असतं, तर हे बाळासाहेब ठाकरेंच्या घरी पण असं तोडफोड करायला गेले असते का? मला असं वाटतं गेले असते, कारण की ह्यांना तेवढी अक्कल नाहीये. आता मी तुम्हाला म्हणलं की हे मूर्ख का आहेत? <coughs> शिवसेनेच्या शिंदे मधल्या शिवसेनेच्या 3 लोकांनी व्हिडिओ प्रसारित केले. आता ते व्हिडिओ यांना सांगितलं होतं, टास्क दिला होता की असे असे व्हिडिओ बनवा. प्रत्येकाची स्क्रिप्ट सारखीच होती. प्रत्येकाने काय म्हटलं, उद्धव ठाकरे यांनी पैसे दिले, संजय राऊत यांनी पैसे दिले, ओके, असं म्हणलं Kunal kamraला. तर Kunal kamraला पैसे द्यायला काय त्याच्याकडे पैसे नाहीये? तुम्ही बघा Kunal kamraच्या व्हिडिओच्या खाली, अरे त्याला एवढे पैसे येत आहेत, एवढे बघणारे लोक पैसे देत आहेत, एवढी तोडफोड केल्यामुळे पूर्ण त्याचं निघून जावं म्हणून इतकी मदत येत आहे, बाहेरच्या देशातून पण मदत येते. म्हणजे भारताला डॉलर मिळवून दिले त्यांनी, पौंड मिळवून दिले, वेगवेगळे चलन त्यांनी भारताला मिळवून दिलेले आहेत त्याच्या एका व्हिडिओमुळे. तुम्ही नक्की बघा. आणि ह्या Kunal kamraचं घर या लोकांनी जाऊन फोडलं. या तिघांनी सांगितलं की संजय राऊत यांनी पैसे दिले. आता मला एक कळत नाही, आपल्या इकडचे इंटेलिजन्स डिपार्टमेंट काय झोपा काढत आहे का? पोलीस झोपा काढतायत का? यांना कळत नाही का कोणाच्या अकाउंटला कोणाकडून पैसे येते? चेक करा ना, तुमच्याचकडे सत्ता आहे, तुम्ही आत्ता कोणाच्या अकाउंटला कुठून पैसे येतात हे चेक करू शकता. आणि Kunal kamraवर तर आधीपासून यांची नजर आहेच, त्याच्यामुळे त्यांना माहीतच असणार आहे की कुठून येतं, आणि येत असेल तर तसं प्रूव्ह करावं, मगच सांगावं. आणि म्हणतात अरे संजय राऊत तर रोजच टीका करतात, उद्धव ठाकरे रोज गद्दार म्हणतात, अजित पवार रोज यांना जेव्हा यांच्यासोबत नव्हते गद्दार गद्दार म्हणत होते. तेच ह्यांनी म्हटलं, 6 महिन्याचा फक्त गॅप गेला. मला असं वाटलं हे विसरले होते, यांना असं वाटलं की लोक विसरलेत आपण गद्दार आहोत, आणि हेही विसरले होते स्वतःला गद्दार आहोत. <laughs> त्याच्यामुळे एकदम 6 महिन्यांनी कोणीतरी गद्दार परत कसं काय गद्दार म्हटलं म्हणून हे जागे झाले, असं काहीतरी झालं. आणि त्याच्यातल्या शिवसेनेमधला एक नेता असं म्हटला की म्हणे सापाच्या शेपटीवर जर पाय दिला ना तर साप फणा काढतो. एकतर ह्याच्यामध्ये 2 गोष्टी, ह्यांनी आपल्या एकनाथ शिंदे यांना साप म्हटलेलं आहे, म्हणजे एकनाथ शिंदे हे साप आहेत. आणि दुसरं म्हणजे साप फणा नाही काढत, नाग फणा काढत असतो. त्याच्यामुळे आपलं किती ज्ञान आहे हे यांनी दाखवून दिलं एवढं. आणि जग कुठे चाललंय. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे जे भांडण लावण्याचं काम आहे ना, हे भाजपने दिलेली स्क्रिप्ट आहे. खरं तर भाजप ऑफेंड व्हायला पाहिजे. मोदीवर इतकं काय काय बोललंय, तो खूप जास्त हार्श बोललाय. एकनाथ शिंदेला तर काय नाही, दाढीवाला आणि रिक्षावाला, ती तर काय दाढी आहे तर दाढीवाला म्हणलं, चष्मा आहे तर चष्मेवाला म्हणलं, त्यात काय चुकलं? पक्ष फोडला तर पक्ष फोडला म्हणलं, अहो चुकलं काय, अख्ख्या जगाला माहिती आहे.
उलट मोदींवर लय जहरी टीका केलेली आहे. पण मला असं वाटतं की ह्यांनी मुद्दामून शिवसैनिकांना उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये भांडण लावायचे, यांना एकत्रच नाही आले पाहिजे, हे देवेंद्र फडणवीसांना हवंय. आणि सतत त्यांच्यामध्ये टेन्शन, सतत त्यांना एकमेकांवर काही ना काही बोलायला लावायचं, जेणेकरून भविष्यामध्येही कधी हे एकत्र येणार नाही. यांच्यामध्ये एकमेकांबद्दल इतका राग निर्माण होईल की हे कधीच एकत्र येणार नाही. कोण? एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे. त्यामुळे ही स्क्रिप्ट दिलेली आहे असंही मला वाटतं. आता ह्या सगळ्या गोष्टी होत्या. खरोखर मला जे Kunal kamra म्हटलं ना, मी माफी मागणार नाही, एकदम बढिया. एवढी सगळी झुंडशाही असून, एवढी गुंडगिरी असून, एवढ्या धमक्या येऊन सुद्धा एखादा व्यक्ती म्हणत असेल की मी माफी मागत नाही, याची इतिहासामध्येच नोंद होते. आणि इतिहासामध्ये जेव्हा देशावर अशी परिस्थिती येते अटीतटीची, तेव्हा असेच लोक जे ठामपणे उभे राहतात ते मला असं वाटतं की देशाची लोकशाही वाचवत असतात. आता बोलण्याचं जर का स्वातंत्र्य निघून गेलं ना, तर माणूस निस्तेज होऊन जातो आणि देशही निस्तेज होतो. हे जे काही लोकांना वाटत ना, ती अंजली दमानिया मॅडम म्हणते कशाला बोलला, त्या तर उघड्याच पडल्या, त्यांच्यावर मी उद्या व्हिडिओ बनवणार आहे. हे सगळं आहे. तुम्हाला या सगळ्या गोष्टींबद्दल काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. थांबते. Thank you so much.